या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत एकतीस आणि एकोणीस असा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं मंत्री नितेश राणेंनी सांगितलंय. महायुती म्हणूनच ही निवडणूक लढवून आम्ही विजयी मिळवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली काम करतोय, त्यामुळे राणेसाहेब जो निर्णय घेतील तो प्रत्येक कार्यकर्त्याला मान्य असेल अशी ग्वाही मंत्री नितेश राणेंनी बंडखोरीच्या मुद्द्यावर दिली. महाविकास आघाडीतून राष्ट्रीय काँग्रेस बाहेर पडलाय. वैभववाडीत काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे. ठाकरे शिवसेनेकडून विश्वासात घेतलं जात नसल्याचा आरोप काँग्रेस तालुकाध्यक्ष भालचंद्र जाधव यांनी केलाय. महायुतीची घोषणा होताच भाजपमध्ये नाराजीचा स्फोट दिसून आला. ओरोस मंडळ अध्यक्षांसह त्रेचाळीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. पहिल्या तीन दिवसात कुडाळ तालुक्यातून आतापर्यंत एकशे सत्तावन्न उमेदवारी अर्ज खरेदी करण्यात आले, त्यामुळे अटीतटीचा सामना होण्याची चिन्ह दिसत आहे. कुडाळ मतदारसंघात जागा वाटपावरून नाराजी नाट्य सुरू झालंय. ओबीसी व्हीजेएनटी महिला जिल्हा प्रमुख वर्षा कुडाळकर यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. पक्षात मोठी घुसमट होत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे वेंगुर्ला तालुका शिवसेना तालुका प्रमुख पंकज शिरसाट यांनी राजीनामा दिलाय. युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलाय. पोलीस प्रशासनानं परवानाधारकांची योग्य पडताळणी करून शेती संरक्षणासाठीच्या बंदुका शेतकऱ्यांकडेच ठेवाव्यात अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे वेंगुर्ला तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब यांनी राजीनामा दिलाय. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आतापर्यंत एकशे वीस उमेदवारी अर्जांचं वितरण करण्यात आलंय, मात्र अद्यापपर्यंत एकही अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. भाजपचे नगरसेवक फुटतील असा गौप्यस्फोट ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केला. यावरून मंत्री नितेश राणेंनी टोला लगावलाय. दुसऱ्याच्या बारशात जाऊन मिठाई खाण्याची संजय राऊतांची जुनी सवय, स्वतःच्या बुडाखालील आग पहिल्यांदा विझवा असा टोला लगावलाय. वेंगुर्ल्यात ठाकरे शिवसेनेला खिंडार पडलाय. तालुका प्रमुख यशवंत परब, युवासेना तालुका प्रमुख पंकज शिरसाट, माजी जिल्हा परिषद सदस्य योगिता परब, माजी शहर प्रमुख अजित राऊळ, माजी उपनगराध्यक्ष अस्मिता राऊळ यांच्यासहित पदाधिकारी सुमारे तीनशे कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेत प्रवेश झालाय. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीतील ट्रामा केअर युनिट, आयसीयू, रक्तपेढी, वैद्यकीय अधिकारी यांची रिक्त जागांसंदर्भात तातडीनं सोडवा असे आदेश आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांना दिले.
देवगडात तिसऱ्या दिवशी सव्वीस अर्जांची विक्री झाली असून आतापर्यंत बेचाळीस अर्जांचं वितरण झालंय. लोरे पंचायत समिती मतदारसंघातून माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ठाकरे शिवसेनेकडून ते रिंगणात उतरणार आहे. कणकवली मतदारसंघात एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही, त्यामुळे आता केवळ शेवटचे दोनच दिवस शिल्लक राहिले. क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम चित्रपटाच्या यशानंतर कोकणवासियांचे आभार मानण्यासाठी सिंधुदुर्गात आलेल्या सिनेमाच्या टीमनं कोकणसाद लाईव्हच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी दिग्दर्शक हेमंत ढोबे, अभिनेता सिद्धार्थ चांदेकर, अमेय वाघ यांचा सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी वेंगुर्ल्यात आतापर्यंत अडुसष्ट उमेदवारी अर्जांचं वितरण करण्यात आलंय, मात्र अद्यापपर्यंत एकही अर्ज दाखल झालेला नाही. नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागातील गंभीर समस्यांबाबत नगरपरिषद अधिकारी वर्गाला सोबत घेऊन पाहणी करण्यात आली. नागरिकांनी मांडलेल्या समस्या तातडीनं सोडवण्यासाठी कार्यवाही करावी अशा सूचना त्यांनी केल्या. भोसले नॉलेज सिटीचे बहुप्रतीक्षित वार्षिक स्नेह संमेलन डॅझेलिया दोन हजार सव्वीस अत्यंत उत्साहपूर्ण आणि दिमागदार वातावरणात पार पडलं. संस्थेअंतर्गत कार्यरत सर्व महाविद्यालयांचा एकत्रित सहभाग असलेलं हे स्नेह संमेलन प्रथमच भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलं होतं. चिपळूण तालुक्यातील राजकीय पक्षाचा पदाधिकारी मंदार मंगेश कदम याने एका अल्पवयीन बालिकेला लग्नाचं आमिष दाखवून एप्रिल दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान शारीरिक संबंध ठेवून तिला गर्भवती केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पीडित बालिकेच्या तक्रारीवरून चिपळूण पोलीस ठाण्यात त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. लांब आणि मध्यम पल्ल्यांच्या एसटी बसेस वेळेवर सोडण्याचे आदेश एसटी महामंडळानं जिल्ह्यासह राज्यभरातील आगारास दिले आहेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात बसेस नियोजनानुसार सुटत असल्यानं जिल्ह्यातील आगारातील प्रवासी सेवेवर परिणाम फारसा दिसत नाही. उत्तर गोव्यातील अरंबोल आणि मोरजिम परिसरात सापडलेल्या दोन रशियन महिलांच्या मृत्यूमागे एकाच व्यक्तीचा हात असल्याचं स्पष्ट झालंय. त्यानं केवळ या दोन महिलाच नव्हे तर एकूण पंधरा महिलांची हत्या केल्याचा दावा एलेक्सीनं केलाय. मुंबईसह राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या महापौर पदाची आरक्षण सोडत गुरुवारी बावीस जानेवारीला काढली जाणार आहे. मंत्रालयात नगरविकास राज्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा वाजता ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. धर्माचे सारथ्य असलेल्या मार्गावरून चाललो तरच सुरक्षित प्रवास शक्य आहे. जोवर भारताची वाटचाल धर्माच्या मार्गावरून होत राहील तोपर्यंत भारत विश्वगुरू असेल, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय.